व्हॅलेंटाईन डे मुळे गुलाबाचे दर दुपटीने वाढले आहेत. स्थानिक बाजारपेठेत वीस फुलांचा गुच्छाचा दर पन्नास रुपयावरून शंभर ते एकशे पंचवीस रुपयांवर पोहोचला आहे. मिरज पूर्व भागातील गुलाबांना मुंबई आणि दिल्लीच्या बाजारपेठेत मोठी मागणी असते. मिरजेतून रेल्वेने मुंबई आणि दिल्लीला गुलाबाची निर्यात होते. यंदा मात्र प्लास्टिकच्या फुलांमुळे गुलाबाच्या निर्यातीला फटका बसत आहे. दरवेळी दररोज दोनशे बॉक्स पाठवले जात होते. आता मात्र केवळ पन्नास बॉक्सच निर्यात केले जात आहेत. चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे असतो. प्रेमाचे प्रतीक असं गुलाबाची ओळख आहे. व्हॅलेंटाईन डेसाठी गुलाबाच्या फुलांना मोठी मागणी असते. त्यामुळे दरात तेजी निर्माण होते. दरवर्षी मिरजेतून मुंबई दिल्ली फुलांची निर्यात होते. दररोज पाठवण्यात येणाऱ्या गुलाबाच्या फुलांचा दिल्ली आणि मुंबई शीतगृहात साठा करण्यात येतो. वीस फुलांचा एक गुच्छ असतो. वीस गुच्छ हे एका बॉक्समध्ये असतात. एक बॉक्समध्ये चारशे गुलाबाची फुले असतात. मिरजेतून यापूर्वी दररोज सुमारे दोनशे बॉक्स गुलाबाची फुले मुंबई आणि दिल्लीला जात होती. यंदाही फुलांच्या दरात वाढ झाली असली तरी निर्यातीमध्ये मात्र घट झाली आहे. दरवेळी दररोज दोनशे बॉक्स पाठवले जात होते. आता मात्र केवळ पन्नास बॉक्सच निर्यात केले जात आहेत. एरवी वीस फुलांचा एक गुच्छ पन्नास रुपयाला मिळतो. तो व्हॅलेंटाईन डे मुळे शंभर ते एकशे पंचवीस रुपयांना स्थानिक बाजारपेठेत मिळत आहे. एकीकडे दर वाढला असला तरी दुसरीकडे निर्यातीमध्ये घट झाली आहे. प्लास्टिकच्या फुलांच्यामुळे मिरजेतून होणाऱ्या निर्यातीला फटका बसत आहे. जर नेहमीप्रमाणे निर्यात झाली असती तर फुलांच्या दरात आणखी वाढ झाली असती. एक तर उत्पादन खर्च वाढलेला आहे, वाहतूक दर वाढलेली आहे, शिवाय लहरी हवामानाचा फटका शेतकऱ्यांना बसतो. अवकाळी पावसामुळे सुद्धा शेतकरी अडचणीत येतात. व्हॅलेंटाईन डे यावेळीच शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना फुलाचा चांगला दर मिळण्याची आशा असते. मात्र प्लास्टिकच्या फुलांचे आव्हान नैसर्गिक फुलांच्या समोर आले आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत येत आहे. प्लास्टिकची फुले बंद करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
हां, व्हॅलेंटाईन डेमुळे मी एक फुल व्यापारी आहे, आडत व्यापारी आहे, मार्केट यार्डातला. माझं नाव सतीश शिवपाद कोरे आहे. अं, बऱ्याच वर्षापासून आमचा फुलाचा व्यवसाय आहे. आत्ता फुलाचं मार्केट वाढलं आहे व्हॅलेंटाईन डेमुळे. अं, गुलाबाचा गुच्छ पूर्वी पन्नास रुपयाला होता, तो आता शंभर, सव्वाशे, दीडशेपर्यंत गेला आहे. इथून फुले अं, पुणे, मुंबई इकडून इकडे जातात. आमच्याकडे इकडे खेडेगावातला माल येतो आहे. सांगली जिल्ह्यात तासगाव तालुका, परत अ, मालगाव, खंडेराजुरी, आरग, बेडग या भागातनं फुलं येतात आणि ते आम्ही इथे विक्री करून हे करतो. आमचं दहा टक्के कमिशन असते. आता जरा प्लॅस्टिकच्या फुलामुळं याचा परिणाम झालेला आहे. त्या फुलावर, ओरिजिनल फुलावर परिणाम आलेला आहे. प्लॅस्टिक फुलं बंद करावीत अशी आमची मागणी आहे.